Cylinder काय शिकायचं आहे? Cylinder. हा माझ्या हातामध्ये एक पेज आहे. सांगा, हा कोणत्या आकाराचा आहे? स्क्वेअर आहे की रेक्टँगल आहे? रेक्टँगल. ओके, मग ह्या रेक्टँगलची ही काय आहे? साइड आहे. ओके, बट लांबी आहे की रुंदी आहे? लांबी आहे. आणि ही इकडे काय आहे? रुंदी. ही पुन्हा ही इकडे लांबी. आता बघा, या रेक्टँग्युलर पेजला मी काय करतो? फोल्ड करतो, टर्न करतो. ठीक आहे, असं इकडे बघा, या प्रकारे एक काय तयार झाली? थ्री डी फिगर तयार झाली, आहे की नाही? मग हा झाला एक cylinder. काय तयार झाला आहे? Cylinder. आता हा जो cylinder तयार झाला, यामध्ये रेक्टँगलची जी लांबी होती आणि जी रुंदी होती तिचा रूपांतर झाला. कशामध्ये रूपांतर झाला? तर इकडे बघा, ही लांबी आहे. आता ही लांबी बघा कशामध्ये रूपांतरित होत आहे, तर जो सर्कल असतो त्या सर्कलच्या सरकमफरन्स मध्ये रूपांतरित झालेली आहे. कशामध्ये रूपांतरित झालेली आहे? सरकमफरन्स. सरकमफरन्स म्हणजेच काय होते? तर वर्तुळाची परिमिती. सरकमफरन्स म्हणजेच काय होते? वर्तुळाची परिमिती. ठीक आहे, म्हणजेच रेक्टँगलची जी लांबी आहे, लेंथ आहे, ती कशामध्ये रूपांतरित झाली? सरकमफरन्स मध्ये. मग रुंदी कशामध्ये रूपांतरित झाली? तर बघा, ही रुंदी आहे रेक्टँगलची, आयताची. आता ही कशामध्ये रूपांतरित झाली? तर ही उंचीमध्ये रूपांतरित झाली. उंची आहे ना, कशाची उंची आहे? Cylinder ची उंची आहे. कशाची उंची आहे? Cylinder ची उंची आहे. सगळ्यांना समजला cylinder कसं तयार झाला? एक रेक्टँग्युलर शीट होती, त्या रेक्टँग्युलर शीटला आपण काय केला, असा टर्न केला, तर त्या रेक्टँगलची लांबी सरकमफरन्स मध्ये रूपांतरित झाली, म्हणजे वर्तुळाच्या परिमितीमध्ये रूपांतरित झाली. आणि त्याची जी रुंदी होती रेक्टँगलची, ती कशामध्ये रूपांतरित झाली? उंचीमध्ये, म्हणजेच हाईट मध्ये रूपांतरित झाली. सगळ्यांना समजला का? ओके, मग याचा टॉप आणि बॉटम, हा टॉप आहे आणि हा बॉटम आहे. कोणत्या आकाराचा आहे हा टॉप सांगा? गोल. ओके, म्हणजे सर्क्युलर आहे. कोणत्या आकाराचा आहे? सर्क्युलर आहे. म्हणजे यामध्ये दोन सर्कल तयार होतात, एक वर होते आणि एक खाली होते. अशा प्रकारे किती सर्कल तयार होतात त्यामध्ये? दोन. मग यामध्ये तुम्हाला एक प्रश्न विचारला जातो, काय की कर्व्ड सरफेस एरिया काढा. Cylinder चा काय काढा? कर्व्ड सरफेस एरिया, वक्र पृष्ठफळ. काय फाइंड करायचं असते? वक्र पृष्ठफळ. मग वक्र पृष्ठफळ म्हणजेच काय? हा जो सभोवतालचा जो एरिया दिसते, क्षेत्रफळ दिसते तुम्हाला, हा हाच असते वक्र पृष्ठफळ. ठीक आहे, मग कसा मिळेल तो आपल्याला? तर बघा, हा पूर्णच्या पूर्ण रेक्टँगल आपण फोल्ड केल्यानंतर आपल्याला cylinder मिळाला.
याला कर्व केला ना असं, तेव्हाच आपल्याला काय मिळाला? Cylinder मिळाला. म्हणजे हा काय झाला त्याचा कर्व्ड सरफेस एरिया झाला. मग जर या रेक्टँगलचा एरिया आपल्याला मिळाला तर आपल्याला हा कर्व्ड सरफेस एरिया पण मिळेल ना, कारण हा पूर्णच्या पूर्ण रेक्टँगलच कशामध्ये रूपांतरित झालेला आहे? Cylinder मध्ये रूपांतरित झालाय. मग आपल्याला रेक्टँगलचा एरिया मिळाला तर आपल्याला कशाचा एरिया मिळेल? कर्व्ड सरफेस एरिया मिळेल cylinder चा. समजलं सगळ्यांना?